मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. युनायटेड वे व इकोरीच या संस्थेच्या माध्यमातून रस्ता सुरक्षा हा प्रकल्प गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश म्हणजे शाळेतील मुलांना रस्ता वाहतुकीचे नियमबाबत जागृती करणे होय. तसेच वेगवेगळ्या पोस्टरच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत वाहतुकीचे नियम माहीत करून देणे आहे. सदर प्रकल्प अंतर्गत शिशुविहार बालक मंदिर, गंगापूर रोड येथील शाळेमध्ये जून महिन्यापासून या प्रकल्पाची सुरुवात करण्यात आली. यामध्ये जुने राजदूत यांना प्रशिक्षण देणे तसेच त्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवून घेणे हे काम शिक्षकांच्या माध्यमातून सुरू होते. याचाच एक भाग म्हणून जुने राजदूत यांच्या माध्यमातून आपण रोड सेफ्टी जर्नालिझम ही ॲक्टिव्हिटी शाळेत राबविली आहे. मुलांना लेख लिहिणे, कविता, कोडी तयार केल्या व त्या न्यूजपेपरमध्ये सादर केल्या जाणार आहेत. मुलांनी तयार केलेले लेख लिहिण्यासाठी व नोटीस बोर्डवर लावण्यासाठी युनायटेड वे व इकोरीच यांच्या माध्यमातून नोटीस बोर्ड शाळेला भेट देण्यात आला. या नोटीस बोर्डचे उद्घाटन मुख्याध्यापिका सौनिता पाटील यांनी केले. तसेच कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन केले. नोटीस बोर्डवर वाहतूक नियमाची कोडी, लेख, कविता मुलांना सुचतील त्या नोटीस बोर्डवर लावल्या जाणार आहेत. रेडिओ विश्वास गोविंदनगर येथील शाळेतील दोन विद्यार्थी प्रथमेश मुसांडे व विद्यार्थिनी स्वामिनी नवले यांनी श्री सचिन जाधव सर यांना प्रश्नांच्या माध्यमातून वाहतुकीच्या नियमाबाबत मुलाखती दिल्या. शाळेतील शिक्षकांनी वाहतूक निर्माणबाबतचे पथनाट्य तयार केले. शाळेतील शिक्षकांनी वाहतूक नियमन याबाबतचे पथनाट्य तयार केले. हे नाटक न्यूज चॅनलवर प्रसारित करण्यात आले आहे. वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात आलेल्या सर्व मान्यवर तसेच विद्यार्थ्यांना हे पथनाट्य दाखविण्यात आले. यातून वाहतुकीचे नियम अतिशय उत्कृष्टपणे मांडण्यात आले. मुलांच्या माध्यमातून वाहतुकीचे नियम सांगण्यात आले. सदर पथनाट्य तयार करण्यासाठी मार्गदर्शन शाळेतील मुख्याध्यापिका सौनिता पाटील मॅडम तसेच पथनाट्य बसवण्यासाठी मदत करणाऱ्या सौ प्रीती यावलकर व सुनैना आंबेकर, प्रीती नेहते मॅडम यांनी मुलांना पथनाट्यासाठी मार्गदर्शन केले. मुलांनी अतिशय उत्स्फूर्तपणे व उत्कृष्ट प्रकारे पथनाट्याच्या माध्यमातून संदेश दिला. नक्कीच पथनाट्याच्या माध्यमातून मुलांपर्यंत संदेश पोहोचविला जाईल अशी आशा शाळेतील शिक्षकांनी व्यक्त केली आहे.
कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सौ सोनाली एकलारे यांनी परिश्रम घेतले. तसेच या कार्यक्रमासाठी इकोरीच संस्थेच्या प्रकल्प समन्वयक सौ प्रतिभा हळदे उपस्थित होत्या.
नमस्कार. C H N G society संचलित शिशुविहार व बालक मंदिर, इयत्ता पाचवी ते सातवी मराठी माध्यमातील विद्यार्थी सादर करीत आहेत पथनाट्य.
नमस्कार. सादर करीत आहोत पथनाट्य. अहो, तुमची सुरक्षा.
अहो, आमचीही सुरक्षा. आपल्या सर्वांची सुरक्षा. रस्ता सुरक्षा, रस्ता सुरक्षा, रस्ता सुरक्षा.
रस्ता सुरक्षा, रस्ता सुरक्षा, रस्ता सुरक्षा. अरे, एवढ्या घाईत कुठे चाललाय?
चित्रगुप्त महाराज, पृथ्वीवर चाललंय.
मघापासून बघतोय मी तुला, दर एक तासाने पृथ्वीवर जातोय.
दर एक तासाने जावंच लागतं.
कशाला?
दर एक तासाने एकोणावीस जणांचा मृत्यू या रस्ता अपघातात होतो.
काय? दर एक तासाने रस्ता अपघातात एकोणावीस जणांचा मृत्यू?
होय महाराज.
अरे, अशाने तर स्वर्गात जागाच उरणार नाही.
मग यावर उपाय काय?
आता आपल्याला या भूतलावरील लोकांना रस्ता सुरक्षा नियम सांगावे लागतील.
चला तर मग.
चला तर मग.
ए आई, मी शाळेत जाते हा. हो हो, नीट जा. ए चल रे, तू पण चल. आजचा गृहपाठ केला का? नाही रे, आज दुसरा तास आहे ना, जाऊ दे. ए तिथे बघ किती सुंदर फुले आहेत, मी घेऊन येते हा, तू इथेच थांब. अगं ए, सावकाश, गाड्या येत आहे. हो हो काकू.
मित्रांनो, लहान मुलांचा कल त्यांना आवडेल तिथे रस्त्यापलीकडे धावण्याचा असतो. तो त्यांच्यासाठी धोकादायक देखील ठरू शकतो.
ए आई, शाळेची बस आली हा, मी जाते शाळेत. हो हो. आई टाटा, बाय काकू.
ए, ते बघ किती सुंदर फुलं आहेत.
वाव, किती छान आहे ग.
ए, ते बघ माझी म्हैस. बाय.
चला, बालक मंदिरचे विद्यार्थी उतरा.
आई.
मित्रांनो, काही मुलांना बसमधून हात बाहेर काढण्याची आणि डोकावण्याची सवय असते. ती त्यांच्यासाठी धोकादायक देखील ठरू शकते. मित्रांनो, बसमधून उतरताना नेहमी डावीकडे आणि उजवीकडे बघून मगच उतरणे अत्यंत गरजेचे आहे, नाहीतर असे अपघात होऊ शकतात.
मित्रांनो, अशा छोट्या छोट्या पण अत्यंत महत्त्वाच्या सूचना आपल्या मुलांना देणे हे अत्यंत गरजेचे आहे.
बस.
बाहेर हात काढू नका. बाहेर.
डोकावू नका. बसने जाताना आजूबाजू बघत चला. गाड्यांकडे लक्ष ठेवा. बसने जाताना.
आई आई, उद्या मी शाळेत सायकलीने जाणार.
हो हो, जा बाबा.
आई आई, चाललो हा मी शाळेत सायकलीने.
हो हो, नीट जा.
ए शिवम, चल रे.
अरे वा, नवीन सायकल.
हो हो, कालच घेतली. ए सोहम, तू पण चल.
अरे वा, आज सायकलवर.
ए ए, हळू.
हो.
काही आजकालची मुलं.
हॅलो, राहुल जगताप तुमचा मुलगा आहे का?
हो हो, पण तो तर शाळेत गेलाय.
त्याचा अपघात झालाय, लवकर या.
काय, राहुलचा अपघात?
हो.
राहुल!
मुलाला सायकल देण्यापूर्वी सायकल चालवण्याचे नियम सांगितले होते का?
सायकल चालवण्याचे हे नियम असतात?
हो, सायकल चालवण्याचे नियम असतात. तुमची छोटीशी चूक त्या मुलाच्या जीवावर बेतते.
मित्रांनो, सायकल चालवताना नेहमी हेल्मेट घालणे आवश्यक आहे. सायकल चालवताना सायकल नेहमी डाव्या बाजूने चालवा.
सायकल वळवण्यापूर्वी योग्य इशारा करावा. दोन किंवा अधिक सायकल समांतर चालवू नका. सायकल थांबवताना दोन्ही ब्रेकचा वापर एकदम करा. सायकल चालवताना इतर वाहन चालकांकडे आणि स्वतःकडे लक्ष द्या.
सायकल जरा जपून चालवावी सायकल, सारा गाव चालवतोय सायकल, जरा जपून चालवावी सायकल.
अरे काय रे, कुठे चालला?
अरे काय नाही, क्लासला जात होतो.
अरे वा, आज गाडीने?
अरे आता कसं, माझं दहावीचं वर्ष, एवढे सगळे क्लासेस, कुठे सायकलने जात बसायचं?
अरे हो, बरोबर आहे. गाडीने कसा वेळही वाचतो आणि थकवाही येत नाही.
हो बरोबर आहे, चल जातो आम्ही क्लासला.
हो हो, सांभाळून जा.
हॅलो,
अरे पोहोचलास का क्लासला?
हो आहे, जातोच आहे. म- रस्त्यात मित्र भेटला होता, त्याच्याशीच बोलत होतो. ठेव मग.
ट्रिंग ट्रिंग.
आता कुणाचा फोन आला? हॅलो.
काय रे, क्लासला गेलास का?
हो, आता जातोच आहे.
मला पण यायचं होतं तुझ्यासोबत.
अरे मला वेळ होत होता म्हणून मी आलो.
मला क्लासच्या नोट्स लिहून ठेवशील?
हो.
आणि हो,
काय म्हणतो?
ऐक आई गं, शिवम शिवम.
मित्रांनो, पाहिलं, गाडी चालवताना फोन उचलणं या मुलाच्या जीवावर बेतलं.
नुकताच दहावीत गेलेला हा विद्यार्थी आपल्या छोट्याशा चुकीमुळे या विद्यार्थ्याला आपला जीव गमवावा लागला. अशा कितीतरी घटना आपल्या आजूबाजूला घडत असतात. याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाडी चालवताना कधीही फोन उचलू नका. कितीही महत्त्वाचा फोन असला तरी फोन उचलण्याचा मोह टाळा.
फोन उचलायचाच असल्यास गाडी बाजूला थांबवून मगच फोन उचला, ही तुम्हाला कळकळीची विनंती.
सर्व लोकांना मोबाईलने पछाडलं, या माणसांना सर्व लोकांना मोबाईलने पछाडलं. मोबाईलचा वापर कुठे कुठे होतो? गाडी चालवताना आपणच बोलतो, रस्ता ओलांडताना आपणच बोलतो. या माणसांना सर्व लोकांना मोबाईलने पछाडलं.
ए थांब थांब, कुठे चाललाय?
काय झालं साहेब?
हेल्मेट कुठे?
हे काय साहेब, गाडीला लावलंय ना.
छान, हेल्मेट गाडीसाठी घेतलं की तुझ्यासाठी?
हे काय विचारणं झालं का साहेब? हेल्मेट घेतलंय ते माझ्यासाठी.
हेल्मेट तुझ्यासाठी घेतलं तर डोक्यात का घातलं नाही? चल पाचशे रुपये दंड काढ.
पाचशे रुपये नको साहेब, दोनशे रुपये घ्या आणि जाऊ द्या.
अरे आत्ताच थोड्या वेळापूर्वी हेल्मेट न घातल्यामुळे एका मुलाचा अपघात झाला आणि त्याला आपला जीव गमवावा लागला.
काय? हेल्मेट न घातल्यामुळे अपघात?
तू अरे तुझ्या जीवाची किंमत दोनशे रुपये असेल तर खुशाल दे दोनशे रुपये आणि जा पुढे हेल्मेट न घाल.
नको नको साहेब, माझा जीव खूप महत्वाचा आहे. मी एकुलता एक आहे हो घरात.
चल घाल मग ते हेल्मेट आणि पाचशे रुपये दंड भर
हो साहेब. हे घ्या साहेब. हे घ्या साहेब.
आणि यापुढे हेल्मेट घातल्याशिवाय बाहेर पडू नकोस.
हो साहेब.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाडी चालवताय ना, मग घरातून चांगल्या कंपनीचे हेल्मेट घातल्याशिवाय बाहेर पडू नका.
आणि हो, मागे बसणाऱ्या व्यक्तीने सुद्धा जरूर हेल्मेट घाला,
कारण दोन व्यक्ती एकाच वेळी जमिनीवर आदळले तर त्या दोन्ही डोक्यांना त्यांचे हेल्मेटच वाचवू शकते. एका हेल्मेटने ते शक्य होणार नाही.
म्हणून गाडीवर बसणाऱ्या दोघांनी अवश्य हेल्मेट घाला.
गाडी
हेल्मेट जरूर घाल, गाडीवाल्या दादा तू हेल्मेट जरूर घाल, तसा जाऊ नको तू लांब लांब लांब, तसा जाऊ नको तू लांब लांब. मागे बसणाऱ्या दादा तू हेल्मेट जरूर घाल. मागे बसणाऱ्या दादा तू हेल्मेट जरूर घाल. तसा जाऊ नको तू लांब लांब लांब, तसा जाऊ नको तू लांब लांब लांब. हॅलो, अहो कधी येणार आहात घरी? अगं आज थर्टी फर्स्ट आहे, थोडा उशीर होईल. अहो विसरले की काय? आई बाबांच्या औषधाच्या गोळ्या आणायच्या आहेत. हो विसरलोच, येताना आणतो. त्या घेतल्याशिवाय त्यांना झोपता येणार नाही. हो हो. ए आई, मलाही बाबांशी बोलायचं. घे. बाबा. काय झालं बेटा? येताना माझ्यासाठी कॅडबरी नक्की आणा हा. हो हो. ठेव फोन.
थांबवा गाडी, थांबवा.
काय झालं साहेब?
तुम्ही सीटबेल्ट का नाही लावला?
लावतो साहेब.
तुमच्या शेजारच्याला पण सांगा लावायला.
लावतो साहेब. अरे बापरे, इथे तर चेकिंग सुरू आहे.
हो ना, चला आ करा, ब्रीथलायझरने तुमचं थर्मल चेकिंग करायचंय.
आता काय करायचं? अरे बापरे, इथे ब्रीथलायझरने थर्मल चेकिंग सुद्धा सुरू आहे. आपण पकडले जाऊ. आता काय करायचं?
अरे इथून मला दुसरा रस्ता माहिती, आपण तिकडून जाऊया. जा.
चल चल चल.
हॅलो, एम एच पंधरा झिरो फोर गाडी तुमचीच आहे का?
हॅलो, हो आमचीच आहे.
त्या गाडीच्या इथे अपघात झालाय.
काय अपघात?
हो.
काय झालं ग सुनबाई? हो, यांच्या गाडीचा अपघात झालाय.
अरे देवा.
मित्रांनो, अशी चूक कधीही करू नका. आपल्या मौज मस्तीत घरच्यांना विसरू नका, कारण घरी तुमची वाट बघणारी आपली माणसं आहेत. त्यांना कायमचं वाट पाहायला लावू नका. चारचाकी गाडी चालवणाऱ्या लोकांनी अवश्य सीट बेल्ट घाला.
मद्यपान करून गाडी चालवू नका.
रस्त्यांच्या नियमांचे पालन करा. कधी थांबवणार मी ही सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. तुझे सारे बहाने हेल्मेट न घालणे, सीट बेल्ट न लावणे, मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मित्रांनो, या रस्ते अपघातात कुणी आपला मुलगा गमावला, कुणी आपला नवरा गमावला, कुणी आपली मुलगी
गमावली.
तर कुणी आपली पत्नी गमावली, कुणी आपले आई वडील गमावले.
वर्तमानपत्र जर उघडले तर अपघाताच्या बातम्यांनी मन सुन्न होऊन जाते.
एखादी घटना जेव्हा दुसऱ्यासोबत घडते तेव्हा त्याचे गांभीर्य आपल्या लक्षात येत नाही.
आणि तीच घटना जेव्हा आपल्यासोबत घडते तेव्हा त्याचे गांभीर्य आपल्या लक्षात येते.
नॅशनल ट्रॅफिक हायवे रस्ता सुरक्षा नियमानुसार दररोज रस्ते अपघातात चारशे ऐंशी मुले जखमी होतात. त्यापैकी बहुतेक वेळा गाडीवरील व दुचाकीवरील मुलांचा समावेश होतो. सर्वात त्रासदायक बाब म्हणजे त्यापैकी काही मुलांना आपला जीवही गमवावा लागतो.
अशा प्रकारच्या घटना आपल्यासोबत घडू नये म्हणून आता तरी मित्र हो, जागे तुम्ही व्हा, रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करा.
ट्रॅफिक लाईटचे सिग्नल हे आपल्यासाठी आहेत, त्यांचे पालन करणे ग अत्यंत गरजेचे आहे.
सिग्नल हिरवा झाल्यावर वाहने पुढे जाऊ द्या.
सिग्नल पिवळा झाल्यावर वाहनांचा वेग कमी करून वाहने थांबवण्याची तयारी करा.
सिग्नल लाल झाल्यावर वाहने थांबवा.
हे चिन्ह दिसताच मित्रांनो युटर्न घेऊ नका.
मित्रांनो हे चिन्ह दिसताच मित्रांनो हे चिन्ह दिसताच एकाच मार्गाने जा. मित्रांनो हे चिन्ह दिसताच इथे गाडी पार्क करू नका. मित्रांनो हे चिन्ह दिसताच इथे हॉर्न वाजवू नका. अशा प्रकारे रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करून तुमची, आमची आणि आपल्या सर्वांची सुरक्षा हे आपले कर्तव्य आहे.
अशा प्रकारे
धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.